जालन्यात एमआयएमच्या वतीने मोफत ईश्रम कार्ड आणि पॅन कार्ड शिबिराचे आयोजन. आज रोजी जालन्यातील एमआयएम पक्षातर्फे सर्वसामान्यांसाठी मोफत ईश्रम card, PAN card, health card तसेच बँक अकाउंट उघडण्यासाठी मोफत शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. एमआयएमचे जिल्हा प्रमुख शेख माजिद यांच्या नेतृत्वाखाली हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. दरम्यान मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला असल्याची माहिती एमआयएमचे जिल्हा अध्यक्ष शेख अब्दुल माजिद यांनी दिली आहे.
अं, सर, मला हे सांगा, काय कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आज?
आज अ, जालना एम I am पार्टीतर्फे सर्वसामान्य लोकांसाठी, ज्या लोकांना bank account, saving bank account खोलण्यासाठी, काढण्यासाठी जे अडचणी येतात, त्यांच्यासाठी बँकचं अकाउंट कोटॅक बँकमध्ये अकाउंट खोलण्यात अ, देण्यात ये- येत आहे. तसेच ई श्रम कार्ड, ई पॅन कार्ड आणि हेल्थ कार्ड ही सर्व सुविधा आज मोफत जालना एम I am ऑफिसवर या शिबिराची सुरुवात करण्यात आलेली आहे.
अं, किती लोकांनी लाभ घेतलेला आहे सर?
आज सकाळी अकरा वाजल्यापासून लोकांची गर्दी आपण पाहू शकतात की किती फार मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य लोकांची गर्दी इथं आहे. साधारणतः शंभर ते एकशे वीस लोकांनी आतापर्यंत या योजनेचा, या शिबिराचा फायदा घेतलेला आहे. आपल्या माध्यमातून मी सर्व लोकांना सांगू इच्छितो की या शिबिराचा आपण जास्तीत जास्त फायदा करून घ्या, कारण की आपण जेव्हा बँकेत जातात किंवा आपल्याला पॅन कार्ड बनवण्यासाठी जो खर्च येतो तो खर्च आपल्याला न न यावे यासाठीच हा शिबिर आम्ही ठेवलेला आहे. तर आपल्या मार्फत मी पुन्हा एकदा सर्वसामान्य जनतेला मी एक नि- अं, विनंती करतो की जास्तीत जास्त आपण या शिबिराचा फायदा घ्यावा, हीच आपल्याला विनंती.